आयुष्यपत काय ठिकाण आहे, एकदम युनिक प्लेस आहे की तुम्हाला ना त्या ठिकाणावरून ना निघावंसंच वाटणार नाही. पण अशा ठिकाणी येतो ना ॲटोमॅटिक आवाज सायलेंट होतो आणि एकदम शांत बसावं असं वाटतं. आणि आता आपल्याला खाली जायचंय, एकदम पीस, एकदम शांतता आहे. कशी वाटली तुम्हाला ही बैलगाडी? मस्त ना, रंगी बेरंगी. लाखोनी मासे तिकडे, लाखोनी. आता पळतील बघा कसे, लाखोनी मासे आहेत. टेक टू, पण काय झालं माहिती का, पुन्हा आली गाडी. Take three. आज ऍक्च्युली हा टेक घेतात ना खूप गडबड होते. मगापासून आम्ही चालतोय तर कोण नव्हतं, पण आता जसा टेक घ्यायला सुरुवात केली ना गाड्यात गाड्या जातात. आज काय माझी लिंकच तुटते. असं जर ठिकाण असेल तर तुम्हाला काय तू निघावं असं वाटेल. कसं दाखवशील ही बाई, अय्यो उडी मारली बघ. त्यासाठी ना मला या व्लॉगचं ॲक्च्युली हेच छान वाटतं की ह्याच्यामध्ये मी माझ्या ज्या जुन्या गोष्टी आहेत त्याच्याशी खूप कनेक्ट होतो. हवा बघ कसली सुटली आहे. सकाळचे वाजले आहे सहा, तर सकाळचे वाजले आहे सहा आणि आज आपण नेहमीच्या टायमावर नाही, आज आपण थोडंसं लेट आहे, कारण की आपलं डेस्टिनेशन जे आहे, आपण जे तिथे जाणार आहे ठिकाण, ते अगदी जवळ आहे, अगदी म्हणजे अगदीच जवळ आहे. तर हे ठिकाण आपल्याला सुचवलेलं ना आपला मित्र सत्यदीप कदम. तर Satyadeep Kadam, thank you so much. त्यांनी मला एक असं ठिकाण सुचवलं ना, असं ठिकाण सुचवलं ना, तुम्ही पण बोलतील आयुष्यपत काय ठिकाण आहे वा. मग आज आपण अशाच एका ठिकाणी चाललो आहे. ते कुठे चाललोय ना ते तुम्हाला जेव्हा आपण जाऊ ना, आपण हा व्लॉग सुरू करू ना तेव्हा तुम्हाला कळेल. पण तिथे पोहोचण्या अगोदर ना तुम्हाला मी काही गोष्टी सांगतो. हे जे ठिकाण आहे ना, म्हणजे तुम्ही कधी असं ऐकलंय काय, भूमिगत मंदिर म्हणजे अंडरग्राऊंड हे मंदिर आहे. तर तेच पाहण्यासाठी आज आपण अगदी जवळ चाललो आहे, मुंबईच्या एकदमच जवळ आहे, एकदम युनिक प्लेस आहे हे, इतकं भारी असं ठिकाण आहे. तो त्यांनी मला जेव्हा पाठवलं ना ते लोकेशन, तेव्हा मी बघितलं ना, तेव्हा मी डिसाईड केलं की नाही चला इकडेच जाऊया बोलो, इतकं सुंदर असं ते ठिकाण आहे ते. तर मी तिकडेच चाललोय आणि हा ब्लॉग कसा तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला कसं आहे बऱ्याच गोष्टींना वेगवेगळ्या पाहायला मिळणार आहे, तिकडचं प्लेस वेगळ्या पद्धतीने, म्हणजे तुम्ही देखील माझ्यासोबत त्या ठिकाणी आहात असा तुम्हाला एक्सपिरियन्स होणार आहे. तर आता काय मस्तपैकी गुलाबी नाही, जरा जास्तच थंडी पडली आणि त्यात ही झाडं पण हलतात आहे. तर आता काय करूया, कावळे पण सांगतात जा लवकर इकडून, आपण निघूया. आपला मित्र यतीन तिथे वाट बघतोय बोरिवलीला, तर निघूया चला. अरे हो, पण ब्लॉग सुरू करण्याच्या अगोदर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गारठा पडलाय गारठा, दोन्ही बाजूला बिल्डिंग आणि मध्ये झाड. चला स्टेशनला पोहोचलोय. स्टेशनला काय पोहोचलोय, मेट्रोला पोहोचलोय आणि समोर आहे श्री सिद्धिविनायक गणपती बाप्पाचं मंदिर. आता हे कसं एक कनेक्शनच जुळून गेलंय की व्लॉग करता करता हे समोरचं मंदिर, सकाळ सकाळचं मंदिराचं दर्शन तुम्हाला करून द्यायचं. गणपती बाप्पा मोरया. सकाळ सकाळचं अंधेरी स्टेशन. नेहमी व्लॉग बनवायला जातो ना तेव्हा हे स्टेशन अंधारात असतं, पण आजचा व्लॉग मध्ये हे स्टेशन बऱ्यापैकी व्यवस्थित दिसतंय.
One hour later.
छानसा एक तासाचा ट्रेनचा प्रवास करून आम्ही नालासोपारा स्टेशनला उतरलो आणि नालासोपारा स्टेशन वेस्टवरून आम्ही ही शेअरिंग रिक्षा पकडली जी उतरणार wagholi नाक्याला. पण आम्ही wagholi नाक्याला न उतरता आम्ही दोन किलोमीटर अगोदरच उतरलो. का? कारण की आपली नेहमीची सवय आहे की कुठेही आपल्या मेन ठिकाणावर पोहोचेपर्यंत आपण तिकडे आजूबाजूचा जो निसर्ग आहे, जो परिसर आहे, तो आपल्याला नेहमीच आकर्षित करतो आणि ते ठिकाण दाखवत दाखवतच आपण आपल्या मेन ठिकाणापर्यंत पोहोचतो. त्यातलं हे एक तलाव. आपण wagholi नाक्यावर पोहोचलो आहे आणि तिकडे तुम्हाला बघायला मिळतं असं बोर्ड आहे, भूमिगत ganpati mandir. आणि आपण बरोबर ह्या नाक्यावरती शेअरिंग रिक्षाने उतरतो. तुम्हाला समोरच भूमिगत ganpati mandir असा हा बोर्ड दिसेल आणि त्याच्यात उजव्या हाताला वळून आपल्याला ह्या निसर्गाचा आनंद घेत घेत आहे ना, बोर्ड बघत बघत तुम्हाला आपल्या डेस्टिनेशनवर पोहोचायचं आहे, म्हणजेच आपल्या त्या ठिकाणावर पोहोचायचं आहे. आणि हे तलाव बघा कसलं भारी आहे, कमाल. हे तलाव बघून आहे ना मला माझा मोहच आवरला नाही. मी काढला कॅमेरा आणि हे जे नारळाच्या झाडांचं जे रिफ्लेक्शन पडतं ना तलावात, तेच शूट करत बसलो. मस्त मोकळं आकाश आहे, इथे नारळाची झाडं आहेत आणि त्यांचं पडलेलं तलावामध्ये रिफ्लेक्शन. आता पुढे तर बघा तुम्हाला काय बघायला मिळणार आहे ते, या दाखवतो. लाखोनी मासे तिकडे, लाखोनी. आता पळतील बघा कसे, लाखोनी मासे आहेत. क्या बात आहे. मोठे मोठे आहेत ते पण, असं नाही छोटे नाही आहेत, मोठे मोठे मासे आहेत. हे बघ, बापरे, तेच ना, मोठे मोठे मासे आहेत. किती झाले हो जमा. मस्त तलावावरती वेळ घालवला. आता तुम्हाला माझ्या मागे ना वाघेश्वरी मातेचं मंदिर दिसत असेल, तर आपण त्या मंदिरात पहिला दर्शन घेऊ आणि मग पुढे गणपती मंदिरामध्ये जाऊ. गणपती मंदिरामध्ये ना आपण तिथून राईट मारला ना की आपण गणपती मंदिराकडे जातो. आणि हे तलाव बघा किती मोठं तलाव आहे. त्या तलावाच्या समोरच इथे आहे वाघेश्वरीचं मंदिर. तर आपण मंदिरात जाऊन दर्शन घेऊन येऊया. हे पण मंदिर खूप छान आहे. आणि जसं मंदिराच्या इथे येतो परिसरात, इथे तुम्हाला पहिला तर रांगोळी दिसते आणि इथे दिसते आपली मस्तपैकी तुळस. देवाची ये द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्तिचारी साधी येल्या, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. चला आता आपण आतमध्ये जाऊया आणि आतमधून मी तुम्हाला मंदिर कसं आहे ते दाखवतो. आतमध्ये बघा केवढं मस्त एकदम परिसर आहे.
आणि जसं आपण आतमध्ये जातो तर आपल्याला दर्शन करायला भेटतं वाघेश्वरी मातेचं. इथे आहे भैरवनाथाची मूर्ती आहे, बाजूला आहे महालक्ष्मीची मूर्ती आहे आणि इथे आहे वाघेश्वरी माता. गेली वरती गेली. हा पक्ष्यांचा आवाज ना, खारुताईचा आवाज आहे. दोन आहेत, दोन पण दिसत ना.
प्रत्येकाच्या आयुष्यात रंग भरायला फुलांकडून शिकलो. प्रत्येकाच्या आयुष्यात रंग भरायला फुलांकडून शिकलो. उंचीला स्पर्श करायला झाडांकडून शिकलो. उंचीला स्पर्श करायला झाडांकडून शिकलो. कळ्यांकडून शिकलो हसत हसत जगायचं. कळ्यांकडून शिकलो हसत हसत जगायचं. काट्यांकडून शिकलो अडचणींवर मात करायला. पानांकडून शिकलो मस्तीत झुलत राहायला. डहाळ्यांकडून शिकलो दुसऱ्याला आधार द्यायला. झाडांपासून शिकलो, झाडांपासून शिकलो.
म्हणून मी व्लॉगमध्ये ना काहीच बोललो नाही, कारण की मी बोललो आज मी बोलणार नाही तर तुम्ही ह्या रूटवर चालताय, स्वतः चालताय, असा तुम्हाला एक्सपिरियन्स होईल. तर आता मी सांगतो मी आलोय कुठे आणि मी चाललोय कुठे. तर मी आता आहे नालासोपाऱ्याला, मी wagholi गावात आहे आणि wagholi गावात आहे ना एक गणपतीचं मंदिर आहे, एक गणपतीचं मंदिर आहे. ते मंदिर आहे ना भूमिगत आहे, म्हणजे जमिनीखाली मंदिर बनवलं आहे. आणि मंदिर बघण्यासारखं इतकं सुंदर आहे, इतकं सुंदर आहे, इतकं सुंदर आहे ना की तुम्हाला ना त्या ठिकाणावरून ना निघावंसंच वाटणार नाही. तर इकडे आम्ही कसं आलो माहिती आहे का, इथे आम्ही पहिला पोचलो सकाळ सकाळचा आपला मस्तपैकी कोवळ्या उन्हातला प्रवास करून आपण पोचलो नालासोपाऱ्याला. नालासोपाऱ्याला उतरलो आणि पश्चिमेला उतरलो आणि पुढे यायचं एकदम, आणि तिथून शेअरिंग रिक्षा मिळते तुम्हाला wagholi नाक्यापर्यंत. पण आम्ही कसं झालं माहिती आहे का, धनंजय नाक्यापर्यंत उतरलो. धनंजय नाक्यापर्यंत आमचे ट्वेंटी रुपीज पर पर्सन घेतले आणि जर तुम्हाला wagholi नाक्यापर्यंत यायचं असेल तर तुम्हाला फॉर्टी रुपीज पर पर्सन तुम्हाला इथे पडणार. तर आम्ही कसं धनंजय नाक्याला उतरलो आणि इकडे चालत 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 आम्ही दोन किलोमीटर म्हणजे wagholi नाक्यापर्यंत, धनंजय नाक्यापासून ते wagholi नाक्यापर्यंत दोन किलोमीटर आपल्याला चालत यायचं आहे. तर मुद्दामून चालत आलो आणि चालत येता येता आम्हाला काय दिसलं माहिती आहे का, इकडे ना तलावं भरपूर दिसली, सुंदर सुंदर आणि मोठमोठाले असे बंगले दिसले.
आणि wagholi नाक्यावर आम्ही इथे पोहोचलो. wagholi नाक्यावरून एक किलोमीटरवर अंतरावर हे मंदिर आहे. आणि जसं wagholi नाक्यावरून उतरलो तर तुम्हाला हा असा मस्त वळणा वळणाचा आणि ग्रीन तुम्हाला रस्ता मिळतो, तो जातो गणपती मंदिराजवळ. आता आपण काय करूया, जाऊया गणपती मंदिराजवळ. चलो.
आयुष्य हा एक प्रवास आहे. या प्रवासाला तुमच्या सुंदर आठवणींनी सजवणे जास्त महत्त्वाचे असते.
मी म्हणून आहे ना आज व्लॉगमध्ये जास्त काय बोललो ना, कारण की तुम्ही स्वतः आता इथे ह्या रूटवर चालता असता तुम्हाला एक्सपिरियन्स व्हावा ना, त्यासाठी.
आयुष्य खूप लहान आहे आणि जग खूप मोठे आहे. त्यामुळे फिरा आणि अनुभव साठवा, कारण आयुष्यात तेच कामी येणार आहे.
इथे यायला इझी आहे. तुम्ही कोणालाही रिक्षावाल्याला सांगतील ना wagholi नाक्याला आम्हाला गणपती मंदिराजवळ जायचं आहे, तर तुम्हाला कोणी सांगेल. आणि जसं wagholi नाक्यावर तुम्ही बरोबर उतरतील ना तर तुम्हाला ना इथे ना ठिकठिकाणी ना इथे बोर्ड दिसेल आणि ते बोर्ड तुम्ही फॉलो करत करत तिथे ॲरो वगैरे दिलेत, तर बोर्ड फॉलो करत तुम्हाला इथपर्यंत पोहोचायचं आहे. आणि ॲम्बियन्स इकडचा एक नंबर आहे. गणेश मंदिर wagholi, इथे मला वाटतं पार्किंग आहे, पार्किंग आणि बोर्ड समोर दिसतो. फक्त आजूबाजूलाच बघ ना कसलं भारी आहे. Thank you Satya भाई. सत्याने जर सांगितलं नसतं तर हे ठिकाणावर मी आलोच नसतो.
निसर्गातील प्रत्येक घटकामध्ये एक आश्चर्य दडलेलंच आहे ना. निसर्गाच्या सानिध्यात गेल्यावर मनात आध्यात्मिक विचार येतात, ज्याच्यामुळे मिळते जगण्याची प्रेरणा. एकदा निसर्गाच्या सानिध्यात सहज फिरून आलो, दुःखाचे क्षण सारे विसरून गेलो.
इथे समोर आहे भूमिगत श्री गणेश मंदिर wagholi जाण्याचा मार्ग. या पट्ट्यात आम्ही फिरतोय ना, तर या पट्ट्यात आम्हाला ना फक्त आणि फक्त ग्रीनरी दिसते. ग्रीनरी म्हणजे इथे ना वाड्या वगैरे आहेत. त्यानंतर इथे बघा तुम्हाला नारळाची झाडं दिसतील आणि केळीची झाडं भरपूर दिसली आम्हाला. मस्त प्लेस आहे. झाड बघ, हिरवं लाल, हिरवं लाल, कलर बघ कसे आहेत है ना, सही वाटतं झाड. खालून बघ, खालून सही ना, हिरवी पानं आणि लाल पानं आहेत, कॉम्बिनेशन बघ कसलं भारी वाटतं. आणि वरती आकाश, क्या बात आहे. हे पण एक किलोमीटर असेल wagholi नाक्यापासून ते मंदिर एक किलोमीटर असेल ना. ही छोटीशी पायवाट आहे पण ही बनवलेली आहे. हो खारुताई, खारुताई. असं जर ठिकाण असेल तर तुम्हाला काय इथून निघावं असं वाटेल. ही बघ खारुताई, यतीन इथून बघ मस्त दिसेल बघ खारुताई. ती बघ वरती बघ, कसा दाखवशील. ही बघ, अय्यो उडी मारली बघ, ही बघ बघ उडी मारली, गेली तिकडे.
चलो, कसे जम्प मारतात ना. चला, मगाशी तुम्हाला ना छोटीशी ती पायवाट दाखवली ना, त्या पायवाटेपासून हा असा गेट लागतो आणि समोर आहे गणपती बाप्पाचं सुंदर असं मंदिर. हा इथे गेट आहे. कसं भारी आहे ना. अशी ठिकाणं ना ॲक्च्युली माहीत नसतात, पण असं बोलतो ना, खास तुमच्यासाठी अशी ठिकाणं शोधून काढतो मी. आणि बरं वाटलं जरा इकडे येऊन. जसं आपण गेटमध्ये आतमध्ये आलो ना, इथे मस्तपैकी लहान मुलांना असं खेळण्यासाठी वगैरे आहे. आंब्याचं झाड, म्हणजे अजून हे डेव्हलप होते. तर मी आता ते काका होते ना, त्यांना विचारलं तर चोवीस वर्ष झाले त्या मंदिराला. एक एक जानेवारीला चोवीस वर्ष होतील. आणि हे मंदिर आहे ना जमिनीपासून आहे ना एक चौदा फूट खाली आहे. बाजूबाजूला पण काय आहे ना ते पण दाखवतो. आणि आपण आहे ना फायनली ज्याची वाट बघतोय ना त्या भूमिगत मंदिराच्या आपण आतमध्ये जाणार आहोत आणि गणपती बाप्पाचं दर्शन घेणार आहोत. या अजून इथे हळूहळू गोष्टी डेव्हलप होतील ना, तेव्हा आणखीन छान वाटेल. हा हॉल आहे पूर्ण, समोर आहे मंदिर आणि आता आपल्याला जायचं आहे आतमध्ये. इथे गुरं वगैरे पण आहेत का आता? गुरं वगैरे आहेत का आता?
आहेत ना
हां, मला ते कधीपासून शेणाचा स्मेल येतोय.
मेंढी, ते का आतमध्ये ह्या मेंढ्या ज्या आहेत ना, ह्या बाळूमामाच्या मेंढ्या आहेत, आदमापूरून आणलेल्या आहेत.
कुठे आहेत त्या? अच्छा,
आणि ह्याला धनगर समाज देव मानतात, त्याला मेंढी माऊली म्हणतात.
हां,
आणि हे आपण इथे वाढवणार आहोत. म्हणजे जवळजवळ शंभर एक मेंढी माऊली आता लवकरच यांचं बाळूमामाचं जे मेन स्थान आहे, समाधी स्थान आहे, कोल्हापूरपासून पस्तीस किलोमीटर पुढे, तिथे तिथून आणलेलं आहे.
अच्छा, आदमापूर बाळूमामांचं मे हां मेन स्थान आहे ते. हम्म, हम्म, हम्म. अच्छा,
आणि हा हॉल आहे तो आम्ही पहिले जो बड्डे आहे बाळाचा त्याला फ्री देतो मंदिरातर्फे, फुला चॅरिटेबल ट्रस्टतर्फे.
हम्म, हम्म. अच्छा
हा एक पहिला जो ज्याचा बड्डे आहे मुलाचा किंवा मुलीचा त्याला फ्री आहे.
अच्छा,
हां, म्हणजे मंदिरातर्फे आणि ट्रस्टतर्फे तो फ्री आहे.
भारी आहे संकल्पना.
हे मंदिर जवळजवळ मला दोन हजार साली बनलेलं आहे, दोन हजार एक
दोन हजार एक चोवीस वर्ष आता एक तारखेला होतील, फर्स्ट जानेवारीला.
कंप्लीट होतं जानेवारी फर्स्ट जानेवारी. आणि लवकरच म्हणजे कॅन्टीन मीटिंग सगळं चालू
त्या थोडं हळूहळू डेव्हलप होईल. हां,
नाही ते करण्यात लोक आता यायला लागले, त्यामुळे त्यांना सोय झाली पाहिजे ना.
यायला लागले. हम्म.
तुम्ही बघितलं असेल गार्डनमध्ये जवळजवळ शंभर प्रकारचे जास्वंद आहेत, गुलाब आहेत, झेंडू आहेत, वसईचा भाजीपाला आहे, म्हणजे केळी, त्याच्यानंतर तुम्ही बघितलं तर वांगी, मिरची, टमॅटो, हे सगळं वसईचा भाजीपाला जो आहे ना तो लोकांना बघायला पण मिळेल आणि नंतर न्यायला पण मिळेल.
जास्वंद. हम्म, हम्म, हम्म. भाजीपाला इकडे. हम्म.
आम्ही कोथिंबीरी, चट मिरची बिरची सगळं लावणार.
अच्छा,
त्याचे ते ट्रे बिटे सगळं आणले, म्हणजे तुम्ही लावा आणि तुम्हीच पुढच्या आठवड्यात घेऊन जावा, असं टाईपचं बनवलं.
हो हो, अच्छा,
म्हणजे एरवी फ्लॅटवर माणूस बनवू शकत नाही ना, मग त्याला इथे नेचरमध्ये येऊन तुम्ही तुमच्या हाताने कोथिंबीर टाका तुमच्या आणि बनते स्वतःच्या हाताने टाकलेली वस्तू जर तयार झाली ती बघायला आनंद वेगळा आहे.
हम्म हम्म तो आनंद पण घेता येईल. मग आनंद किती वेगळा असतो.
आणि मग ती बनवून खावा इकडे चुलीवरचं जेवण असून असं नेचरमध्ये तुम्हाला गाडीचा कुठलाच आवाज येणार नाही, साऊंड फक्त पक्ष्यांचा आवाज.
हम्म नेचरमध्ये पक्ष्यांचा आवाज.
ते गावची आमची ग्रामदेवता आहे ना, वाघेश्वरी मंदिराचं पण मंदिर लागलं असेल.
हम्म हां
हा, ते वाघेश्वरी मंदिर आहे, ते खूप जुनं आहे आणि तिथून जवळच एक किलोमीटरवर आपलं शनीचं मंदिर आहे.
हम्म हम्म शनीचं मंदिर आहे.
शनीचं मंदिर आहे, तिथेच बाळूमामाचं मंदिर आहे.
अच्छा,
ते बाळूमामाच्या मंदिरात दर्शन येणारे माणसं ती इथे ह्या दर्शनाला येतात, मंडीच्या दर्शनाला येतात.
इथे येतात. हम्म हम्म
ते डायरेक्ट आम्ही आदमापूरहून आणलेलं.
अच्छा,
तुम्ही अवश्य तिथेच दर्शन भेट द्या, आवडेलच तुम्हाला नक्की.
नाही तिथे जाईन जाईनच आता. चला आता गणपती बाप्पाच्या दर्शनाला जाऊया. इथूनच आहे ना? सर्वांनी कमेंट करायची आहे गणपती बाप्पा मोरया. हो हो, हा असा दरवाजा आहे, हे पूर्ण मंदिर आहे आणि आता आपल्याला खाली जायचं आहे. गणपती बाप्पा मोरया. वाव, खाली अशा शिड्या शिड्या, कसलं भारी आहे. वाव, सुंदर. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
पूर्ण लाकूड आहे वाटतं ना, भारी बनवलं आहे. इतकं पीस आहे ना, म्हणजे एकदम शांत वाटतंय. आणि हे मंदिर असं आहे ना, जर तुम्ही इथे नामस्मरण किंवा जप करतील ना तर तुमचं लक्ष बरोबर आहे ना बाप्पाजवळच असेल. एकदम पीस, एकदम शांतता आहे. आणि हे सर्व आहे ना, मला हे लाकडाचं पूर्ण काम दिसतंय. आणि आता वरती घुमट वगैरे बघतील ना, पूर्ण ट्रान्सपरंट आहे तो. सिंपल, साधं आणि बोलतो ना एकदम स्वच्छ असं वातावरण आहे. गणपती बाप्पाला फक्त बघत राहावं असं वाटतं. गणपती बाप्पाचं मंदिर आहे ना, ते पण पूर्ण लाकडापासून बनवलेलं आहे. मस्तपैकी गणपती बाप्पाचं मनसोक्त असं दर्शन झालं. थोडा वेळ आम्ही गणपती बाप्पाचा जप करत बसलो, कारण की हे ठिकाणच असं आहे ना की इथे जप करावं असंच वाटला, नाहीतर असा कधी वेळ मिळत नाही. बघा ना कसलं हे किती सुंदर वाटते, एकदम सिंपल साधं आणि पूर्ण लाकडापासून हा जिना बनवलेला आहे. आजूबाजूचं जे काही डेकोरेशन आहे हे पूर्ण लाकडाचं आहे आणि वरती असा हा घुमट बनवलेला आहे. हा असा गणपती बाप्पा आहे आणि गणपती बाप्पाचं जी पण मूर्ती आहे ती पण मस्तपैकी लाकडाच्या मंदिरामध्ये बसलेली आहे. खूप छान वाटलं इकडे येऊन. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. छान ठिकाण आहे, मन प्रसन्न झालं. मंदिरामध्ये मस्तपैकी दर्शन घेऊन आलो आणि बाहेर आलो ना तर असा काही परिसर आहे. इकडे अजून काहीतरी काम चालू आहे वाटतं. आणि हे बघा ना, हे झाडं बघा किती आहेत, एकात एक एकात एक. हे कुठले आहेत, नारळाचे आहेत का सुपारीचे आहेत, तुम्ही कमेंट करून सांगा. हे बघा, तर हे आहे ते मंदिर आणि इथे तुम्हाला असा प्रसाद वगैरे सगळं मिळतं. आणि जसा मंदिराच्या बाहेर आलो ना, हा आपल्याला असा परिसर मिळतो. आणि जे आपल्या आवडीचं एक गोष्ट म्हणजे जे आपण नेहमी आपल्या व्लॉगमध्ये जेव्हा जेव्हा चान्स मिळतो ना तेव्हा दाखवत असतो, बैलगाडी. आणि आता ही बैलगाडीचं वैशिष्ट्य काय माहिती काय, ही जे कलर्स बघा, कलर्स बघितले, हे कसे वेगवेगळे कलर्सनी ही बैलगाडी रंगवलेली आहे. हे सगळं बघतो ना असं ना खरोखर गावची आठवण येते.
वाव, ही बघा, ही पण कसली भारी आहे. क्या बात आहे, दिल खुश. ह्या गोष्टी आता जास्त बघायला नाही मिळत, पण का आपल्या व्लॉगचं एक गोष्ट चांगली आहे की आपण ह्या गोष्टी आपल्या व्लॉगच्या माध्यमातून तरी लोकांना दाखवू शकतो ना. जी लहान मुलं वगैरे असतात त्यांना त्यांना या गोष्टीचा जरा माहिती पडते. बघा ना किती सुंदर वाटते. कशी वाटली तुम्हाला ही बैलगाडी? मस्त ना, रंगीबेरंगी एकदम कलरनी बनवली आहे. आता आपण थोडंसं बसून पण बघूया ना, बसला तर कधी मिळत नाही. मस्त वाटलं इकडे येऊन. बैलगाडीचा बैलगाडीचा आनंद पण मिळाला. भले बैलगाडी चालू नाही पण नुसती उभी आहे, पण आनंद मिळाला. काय ना, अशा गोष्टी ना आपल्याला ना जोडून ठेवायच्या आहेत की ह्या गोष्टी नंतर पुन्हा कधी दिसतील कधी नाही दिसणार आपल्याला माहिती नाही आहे. पण जेव्हा जेव्हा असं काही गोष्टी दिसतात ना, त्याच्या गोष्टींशी कनेक्ट व्हायला पाहिजे. शेवटी ह्या आपल्या जुन्या गोष्टी आहेत. तर त्यासाठी ना मला या व्लॉगचं ॲक्च्युली हेच छान वाटतं की ह्याच्यामध्ये मी माझ्या ज्या जुन्या गोष्टी आहेत त्याच्याशी खूप कनेक्ट होतो आणि त्यांच्या त्यांना धरूनच राहतो. तर ही अशी आहे बैलगाडी. तर आता इथे आलो होतो ना, तर तुम्हाला एक गोष्ट दाखवतो. ती गोष्ट अशी आहे ना की मंदिर तर समोर आहे, पण जर तुम्ही बघितलं ना तर भरपूर साऱ्या गोष्टी बघू शकता. तर इथे बघा झेंडूच्या फुलं आहेत इकडे, दिसली झेंडूची फुलं आहेत. ही केळीचं झाड आत्ताच लावलंय वाटतं. आणि ना इथे ना वेगवेगळ्या पालेभाज्या लावल्यात. ही आपण बोलतो ना वसईची फेमस भाजी आहे, म्हणजे वसईच्या पालेभाज्या वगैरे त्या किती ताज्या असतात, तर त्या सगळ्या इथे लावलेल्या देखील आहेत. केळी बघा ना आत्ताच लावली आहेत. इथे आहे पेरू, एवढंसं पेरूचं झाड आहे पण इथे लगेच पेरू पण लागलाय बघा, हा बघा. आणि इथे बघा असं मस्तपैकी बसण्यासाठी अशी अरेंजमेंट देखील आहे, खुर्च्या वगैरे आहेत. इथे हा झोपाळा देखील आहे. खूप छान, मस्त वाटतं. क्या बात है. हॅलो, कैसा लग रहा है? सही आहे, छान ठिकाण आहे, एकदम पीसफुल वातावरण आहे. मस्तपैकी छान गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन यायचं आणि या झोपाळ्यावर मस्तपैकी छानशी कविता बोलत बसायचं, कविता येत असेल तर. आता ते काका होते ना, त्या काकांचं नाव आहे जयवंत नाईक. त्या काकांशी बोलणं झालं, त्या काकांनी ना आम्हाला आणखीन एक मंदिर सजेस्ट केलं आहे, जे शनी मंदिर आहे इकडे. तर काका बोलले इकडे आलात ना तर तिकडे पण नक्की जाऊन या. तर आता आपण काय करूया माहिती आहे काय, इथून निघूया आणि जे शनी मंदिर आहे ना ते पण बघूया. ते पण एक किलोमीटरवर आहे वाटतं इथे, तर ते मंदिर देखील बघूया, ते देखील बघण्यासारखं आहे.
नमस्कार, आपण आहोत वाघोलीचं जे प्रसिद्ध भूमिगत इच्छापूर्ती गणपती मंदिरा परिसरामध्ये आहात. हे मंदिर दोन हजार एकला बनलेलं आहे. अंडरग्राऊंड आहे, पंधरा फूट जमिनीत खोल आहे. याचं खासियत अशी आहे की हे लाकडामध्ये आहे पूर्ण. प्लस याच्या बाजूला जो हॉल आहे तो भव्य हॉल मुलाच्या किंवा मुलीच्या पहिल्या बड्डेला आम्ही फुलारी चॅरिटेबल ट्रस्ट आणि मंदिरातर्फे फ्री, हा बाजूचा जो हॉल आहे तो पूर्ण फ्री तत्वावर देतो आणि त्याचे पैसे जे आहेत ते ट्रस्ट भरतं मंदिराला. आणि बाजूच्या परिसरामध्ये पण भरपूरशा लोकांना बसण्या उठण्याची चांगली व्यवस्था आहे. लवकरच इथे कॅन्टीन चालू करण्यात येईल. तसंच एक महत्त्वाचं म्हणजे की येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला ना आम्ही संध्याकाळी पाच ते आठ दरम्यान येणाऱ्या गणपती भक्तांना निरनिराळी झाडे असतात, जास्वंद, गुलाब, झेंडू आणि तुळस यांचा वाटप करणार होतो. त्याचा अवश्य लाभ या अठरा तारखेला संध्याकाळी पाच ते आठच्या दरम्यान लोकांनी घ्यावा अशी मंदिरातर्फे त्यांना आव्हान आहे. धन्यवाद.
आणि इकडे यायचं कसं ते पण सांगा.
हे तुम्ही एकदम इझी आहे. नालासोपारा वेस्टला wagholi म्हणून गाव सांगितलं तर दोनशे एकावन्न दोनशे बावन्न नंबर बसेस आता महानगरपालिकेने चांगली सोय केलेली आहे. त्या व बसनं wagholi नाक्यावर उतरायचं, तिथून अर्धा किलोमीटर आतमध्ये निसर्गरम्य वातावरणात चालत तुम्ही येऊ शकता. जवळ तिथून एक किलोमीटर अंतरावर वाघोलीचं प्रसिद्ध शनी मंदिर आणि बाळूमामाचं मंदिर पण आहे, ते पण तुम्ही दर्शन घेऊ शकता. रस्त्यामध्ये येताना तुम्हाला आमच्या गावची ग्रामदेवता जी आहे वाघेश्वरी मातेचं पण दर्शन घेता येईल. समोरच भव्य तलाव आहे, त्याचाही मी तुम्ही आस्वाद घेता येत. आणि समोर आमची एक फॅक्टरी आहे जिथे प्रसाद बनतो मंदिराचा, त्यातून तुम्हाला फॅक्टरी आउटलेटच्या रेटनं खूप चांगला स्वस्त तुम्हाला फरसाण आयटम पण मिळू शकतात. जाताना तुम्ही ते बघून घ्या, तुम्हाला नक्की आवडेल. धन्यवाद.
चला, हे लोक निघाले वाटतं पुढे. दोघं आले, ते दोघं खूप एन्जॉय करतात ते, कारण की ठिकाणच अशी आहेत ना एकदम नेचरमध्ये, तर त्यामुळे त्यांना अशा लोकांना खूप आवडतं. मजा आली. नेचरच बघा ना कसलं भारी आहे, पायवाटच बघा कसली भारी आहे. तर अशा ठिकाणी येतो ना मग एक एनर्जी आहे ना नेक्स्ट लेवलला असते. आता बघा कसं मी इथे शांत होतो, कारण की इथे आजूबाजूचा ॲम्बियन्स आहे ना खूप म्हणजे खूप शांत आहे. तर इथे मोठ्याने बोलून फायदाच नाही आहे, शांत राहायचं, शांत बोलायचं आहे. जसं आपण इथे असतो कुठे जेव्हा असतो आपण गणपती आगमनामध्ये, तर तेव्हा आपली एनर्जी वेगळी असते. तर तिथे पूर्ण का क्राऊड वगैरे असतो ना, तर त्यामुळे थोडासा एनर्जी देऊनच बोलावं लागतं. पण अशा ठिकाणी येतो ना ॲटोमॅटिक आवाज सायलेंट होतो आणि एकदम शांत बसावं असं वाटतं.
चला, गणपती मंदिराच्या इथे दर्शन घेऊन आता आपण आलो आहे शनी मंदिराच्या इकडे. समोर आहे वाटतं शनी मंदिर. तर मित्रांनो, पोहोचलो आहे शनी मंदिरामध्ये आणि हा शनी मंदिराचा असा आजूबाजूचा परिसर आहे. पण ॲक्च्युली काय माहिती का ना, इथे आज ना खूप गर्दी आहे भाविकांची, त्यामुळे मी काय आज व्लॉग ह्याचा बनवत नाही. तर मी ट्राय करतोय की नेक्स्ट संडेला, सॅटर्डे पण नाही, कारण की सॅटर्डे शनिदेवाचाच वार असतो, तर त्यामुळे गर्दी तर भरपूर असते ना. तर आपण सॅटर्डेला नको, तर रविवारी इथे येण्याचा ट्राय करूया. काय रे यतीन, है ना, रविवारी येण्याचा ट्राय करूया.
हो. हो, बरोबर आहे. आता गर्दी आहे.
गणपती मंदिरामध्ये जायचंय. मी बोलूनच घे, थांब जरा, मी आज चुकतोय काय काय बघणार हे तुम्हाला मी पुढे सांगतो. पण या ठिकाणी येण्यासाठी थांब. आणि ना काय होतंय माहिती आहे काय, नालासोपाऱ्याला येतोय पण इथे मध्ये ना जात नाही ना, त्यामुळे माझा कसं होतंय गडबड होते. तुम्ही या लोकेशनवर चालता ते, थांब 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 थांब, बंद करू नको, नाही तर मी माझी लिंक तुटणार.